बेगर झाला आमच्या हस्ती नेहमी एक आरोप केला जातो जो अर्थातच खोटा आहे की शिवसेनेने मराठी माणसासाठी काय केलं माझं सरकार जर काही पाडलं नसतं तर साहजिकच यांना सर्व गिरी कामगारांना <laughs> सरकारी कर्मचाऱ्यांना देखील पोलिसांना सुद्धा घरं द्यायला सुरुवात दे, केलीच होती पण विशेषतः गिरडी कामगारांना पोलिसांना ही मुंबईमध्ये घरं दिली असते पोलिसांना मी मुंबईमध्ये घरं दिली असते पोलिसांना भीट पण अजूनही दिली असते आज आमची हीच मागणी आहे कि एका बाजूला गिरडी कामगार हा मुंबई बाहेर फेकला त्यांना आणि पाठवले जाते आणि थारावीच्या माध्यमातून अदानीला मात्र अख्खी मुंबई दिली जाते तर आमची आग्रहाची मागणी आहे की गिरडी कामगारांना थारावीमध्ये धारावीकरांसोबत आणि अदानीचे टॉवर हे शेलू आणि वांगडीला उभे करा जाऊ दे तिकडे दे, देवनर डम्पिंग ग्राउंड वरती अदानीने जरूर टॉवर बांधकावे काहीतरी त्यांना भरपूर टीडीआर मिळालेलाच आहे तो टीडीआर त्यांनी वरती वापरावा तो टीडीआर त्यांनी शेलू आणि मांगरीला वापरावा तिथे सगळे टॉवर बांधा पण ज्याने हक्कानी मुंबई मिळून दिली त्या गिरणी कामगारांना मात्र तिथे ऐवजी गिरणी कामगारांना धारावी घरं द्या गिरणी कामगारांना कुर्ला मदर डेअरीची जी जमीन ही सुद्धा दिलेली आहे अदानीला तर तिथे गिरणी कामगारांना घरं द्या आणि अदानीचे टॉवर हे शेलू आणि मांगडीला जाऊ द्या आमचं काही म्हणणं नाही देवणार डंपिंग ग्राउंड वरती आधारे आणि टॉवर बनवावी आमचे काही म्हणणं नाही तर अशा या गोष्टी आहेत आणि शिक्षकांना सुद्धा तुम्ही वाटतेल तसं वेळ वाकडं इतर काम देऊन वापरून घेता म्हणजे मराठीचा मुद्दा आता गरम झालेलाच आहे नुसता हिंदी सक्तीचा जी आर त्याचा विरोध करून चालणार नाही तर मी मराठी माणस माणूस ते एकवटलेला आहेच आमचं म्हणणं परत परत सांगतोय की कोणत्या भाषेला विरोध नाही पण सक्तीला विरोध आहे त्याच्यामुळे हिंदी सक्तीच्या जी विरोध करून उपयोग नाहीये तर तो ज्यार आर काढणाऱ्या ना तो जे आर ना हिंदी सक्ती करणाऱ्याना आपण विरोध केला पाहिजे तर हे असे काही मुद्दे आहेत ज्याच्यावरती आता रोज चर्चा चालू यांनी नाराजी व्यक्त केली एकूणच हा प्रकार सगळा जो चाललाय तो संतापजनक आहे हीरा भाईंदरची मराठी माणसं अनेक वर्ष त्यांच्या मनामध्ये तो राग खतखतोय अनेक जण मला सांगतात की म्हणजे मध्ये मध्ये ते काय भेटत असतात सभ्यपणाने बघतायत आणि ते मला सांगतात की साहेब सकाळच्या वेळेला ट्रेन मध्ये येताना सुद्धा आम्हाला विचित्र दादागिरी सहन करावी लागते तर या शेवटी असंतोषाचा जर का स्फोट झाला तर त्याला जबाबदारी सरकार असेल नुसतं कमिशनर त्यांच्या माथी खापर पडून चालणार नाही मुख्यमंत्री गृहमंत्री आहेत त्यांची सुद्धा जबाबदारी आहे की त्यांनी सुद्धा सगळीकडे आपल्या राज्यात जसं करोनाच्या वेळेला माझं कर्तव्य मी पार पडलं सरकारचे कर्तव्य पार पडलं आम्ही कोणताही भेदभाव न करता सगळ्यांची काळजी घेतली तसं मुख्यमंत्र्यांचं काम असतं एक पालक म्हणून राज्याचं पालक म्हणून सर्व जनतेची काळजी घ्यायला पाहिजे कोणती भाषिक दादागिरी आमच्यावरती होता कामा नाही बरं ठीक आहे पण आता तुम्ही आहात तुमचं तुम्ही का दे आपल्याला एक तर नशीब नेहरू या शिक्षकांच्या सप्त प्रकाराला जबाबदार त्यात बोलले ते नाही ते पण बोलायला कमी करणार ना की शिक्षकांना बिना अनुदानित राहावं लागलं ते सगळे बेनोराचे सगळे त्यांचे त्यांची हस्य यात्रा पूर्ण पुरे झाली आज ते बसते गेले अडीच वर्ष तेच होते त्याच्या आमच्याही आधी तेच होते आता सुद्धा तेच आहे तर समजा आम्ही नाही करू शकतो तुम्ही करा मुळामध्ये गिरणी कामगारांना तर घरं द्या त्यांना आता जर का आम्ही नाही केलं तुम्ही द्या आणि मला असं वाटत की असं जर का कोण वागत असेल तर मुख्यमंत्र्यांनी असं मी ऐकलं की त्यांच्यावरती सप्त कारवाई करण्याचे आदेश दिले तरतक केले ते थोड्या दिवसात कळेल नाहीतर मग म्हणेल की मुख्यमंत्र्यांचं त्याला पाठबळ आहे की काय कोणाचं ही शिवसेना स्टाईल नाही आहे आणि ते मुळामध्ये जे शिवसैनिक आता नाहीच आहे ते एसएनशी घटकचे आहेत मार्शल आर्ट आता अधिकार की मागून माझ्या परवानगीशिवाय युतीबद्दल बोलता का म्हणायचं संप्रमाचे पद्धती काय अशी फालतू लोकांना महत्व देण्यापेक्षा हे गिरणी कामगार आहेत शिक्षक आहेत शेतकरी आहेत या लोकांसाठी हे विधिमंडळ असत हे असे जर का लोक त्याच्यात द्यायला लागले आणि अशा पद्धतीने वागायला लागले तर मुख्यमंत्र्यांनी त्यांच्यावरती तातडीने कारवाई केली पाहिजे आणि दाखवून दिलं पाहिजे की आमचा कारभार हा कसा आहे नाहीतर जे मी म्हंटल परवाच म्हटलं की खरा जो भाजप होता त्याचा खून झालाय आणि त्याच्या हत्तर हे सगळे बसलेत की काय विरोधी असे आणि काल मागणी केलेली आहे सन्माननीय सरन्यायाधीश आले होते बघूया काय होतं परंतु एका गोष्टीच मला जरा आश्चर्य वाटत की आपल्या देशात बऱ्याच वेळेला अल्पमतातलं सरकार चालतं पण विरोधी पक्ष नेते पदासाठी मात्र अं केचा केस केली जाते किंवा आढळूक केली जाते हे विचित्र हे लोक सुदृढ लोकशाहीचं लक्षण नाही म्हणजे मला असं वाटतं की वाटतं कशाला होतच इंद्रकुमार गुजरात ते पंतप्रधान झाले होते काय त्यांचं त्यांच्या पक्षाचं काय सत्ता बड पण तरी ते पंतप्रधान झाले होते चंद्रशेखर पण झाले होते असे अनेक देवेगौडा होते कशाला वाजपेयी जी होते ज्यांचं सरकार पहिल्यांदा तेरा दिवसात पाडलं गेलं किंवा तेरा महिन्यात पाडलं गेलं तर अल्पमतातला माणूस सरकार पंतप्रधान होऊ शकतो अल्पमतातला माणूस हा मुख्यमंत्री होऊ शकतो पण तुमच्याकडे पुरेस संख्याबळ नाही म्हणून विरोधी नेते पण तसं नाही अडू शकतात विरोधी नेता हा सुदृढ लोकशाही मधला एक अत्यावश्यक घटक आहे कदाचित जर का कधी जसं आता तुम्ही म्हणालात एक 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 लोकप्रतिनिधी म्हणवणारे लोक हे कसे मस्तवादपणाने वागत आहेत तर त्यांच्यावरती अंकुश ठेवायला विरोधी नेता हा पाहिजे